नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल बाजारभाव अपडेटमध्ये. तर आपण आजचे म्हणजे 10 जानेवारी 2026चे सोयाबीनचे आत्ताच अपडेट झालेले बाजारभाव पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती वाशिम, आवक आलेली आहे 3300 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4575, जास्तीत जास्त दर आहे 6321, सर्वसाधारण दर आहे 5800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली जात आहे लोकल, आवक आलेली 820 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4650, जास्तीत जास्त दर आहे 5150, सर्वसाधारण दर आहे 4900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर जात आहे लोकल, आवक आलेली 884 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4400, जास्तीत जास्त दर आहे 5100, सर्वसाधारण दर आहे 4925 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती जात आहे लोकल, आवक आलेले 5307 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4800, जास्तीत जास्त दर आहे 5015, सर्वसाधारण दर आहे 4907 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर जात आहे लोकल, आवक आलेले 54 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4800, जास्तीत जास्त दर आहे 5100, सर्वसाधारण दर आहे 4880 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड, आवक आलेले 1800 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4580, जास्तीत जास्त दर आहे 5000, सर्वसाधारण दर आहे 4800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चिखली, आवक आलेली आहे 2700 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4050, जास्तीत जास्त दर आहे 5255, सर्वसाधारण दर आहे 4650 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड, आवक आलेले 1268 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4000, जास्तीत जास्त दर आहे 5200, सर्वसाधारण दर आहे 4510 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जिंतूर, आवक आलेले 117 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4700, जास्तीत जास्त दर आहे 5080, सर्वसाधारण दर आहे 4801 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, आवक आलेले 900 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4400, जास्तीत जास्त दर आहे 4930, सर्वसाधारण दर आहे 4665 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते सोयाबीनचे बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.